हॅलो, नमस्कार. मी आहे SAACHI SACHIN SHINDE आणि तुमच्यासाठी घेऊन आले पनीर मसाला. तर मी त्याच्यासाठी अशा प्रकारे साहित्य घेतलेलं आहे. दोन कांदे घेतले, दोन टॅमॅटो घेतलेत, तेजपत्ता, दालचिनी, लवंग आणि काली मिरी अशा प्रकारे थोडं थोडं घेतलेलं आहे. आणि कांदा मी चिरून घेतलेला आहे आणि का टमॅटोची पेस्ट केली आहे आणि पनीरचे तुकडे करून घेतलेले आहेत. तर तुम्हाला जसे करायचे आहेत तसे तुम्ही करा, मी छोटे छोटेच केलेले आहेत. तर अशा प्रकारे मी एक कढई ठेवली आहे गॅसवर आणि त्याच्यामध्ये मी बटर टाकणार आहे. बटर तुम्हाला जर नसेल टाकायचं तर तुम्ही तेलामध्ये पण केलं तरी चालेल. तर मी बटर वितळून घेतलं आणि मग त्याच्यामध्ये खडे मसाले जे घेतले होते, दालचिनी, लवंग, काली मिरी हे टाकून घेणार आहे आणि तेजपत्ता, आणि फक्त परतून घ्यायचं. मग लगेच त्याच्यामध्ये मी एक चम्मच जिरं टाकून घेणार आहे. जिरं पण आपलं गरम असणार म्हणून जिरं लगेच टाकून झाल्यावर लगेच कांदा टाकून घ्या आणि कांदा थोडंसं लालसर करा. आणि ते झाल्यानंतरला मी अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेणार आहे एक चम्मच. तर एक चम्मच अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेतल्यानंतरला मी त्याला हलवून घेणार आहे थोडंसं आणि कांदा थोडंसं लालसरच करून घ्या. मग त्याच्यामध्ये तिखा लाल मसाला टाकला आहे मी दीड चम्मच, तुम्हाला तिखट हवं आहे त्या हिशोबाने टाका. आणि एक चम्मच मी धना धना पावडर टाकणार आहे. तर अशा प्रकारे मी धना पावडर टाकून पुन्हा त्याला हलवून घेणार आहे. आणि मग ते झाल्यानंतरला जे आपण टमॅटोची पेस्ट केली होती ती टाकून घेणार आहे आणि थोडीशी मी कोथिंबीर टाकले. आणि जेव्हा आपण शिजवतो ना तेव्हा थोडीशी कोथिंबीर टाकली तर टेस्ट येते. मग त्याच्यामध्ये चवीनुसार मी मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकून पुन्हा मी हलवणार आहे. आणि जे मिक्सरचं आपलं भांडं असतं त्याला थोडंसं टमॅटोची पेस्ट मी केली होती त्याचं पाणी टाकणार आहे. आणि मी थोडंसं पाणी गरम करून घेतलं आहे. तर गरम पाणी टाका, आपण जेव्हा भाजी वगैरे बनवतो तेव्हा, तर चांगली टेस्ट येते. मग अशा प्रकारे मी गरम पाणी टाकून घेतलं आणि मस्त अशी एक उकळी आणून दिलेली आहे. आणि मग त्याच्यानंतरला मी थोडे थोडे पनीर टाकून घेणार आहे. आणि पनीर टाकला की जास्त वेळ शिजवायचं नाही, फक्त दोनच मिनटं वाफेवर ठेवायचं, कारण की पनीर आपलं मॅश नको व्हायला, कारण पनीर कसं विर वे विरघळून जातं. मग जास्त हलवायचं पण नाही त्याला, एकदा हलवून घेतलं की वाफेवर थोडंसं शिजून घ्यायचं. आणि आपलं जे पाणी आहे, तुम्हाला पाणी ठेवायचं असेल तर पाणी ठेवा, नाहीतर ग ग्रेव्ही नॉर्मल ठेवा. तर अशा प्रकारे माझं शिजलेलं आहे. दोन मिनटं मी वाफेवर ठेवलेलं आहे. मग ही अशा प्रकारे माझी पनीर मसाल्याची रेसिपी झालेली आहे. आणि साधीच आहे, जास्त काय आपण बाहेरचे मसाले वगैरे टाकलेले नाही आहेत, फक्त पेस्ट आणि कांद्याला जेवढा जास्त असेल तेवढा टाका. म्हणजे दोन कांदे टाकले, तुम्हाला जसं वाटेल तसं टाका. तर अशा प्रकारे माझी पनीर मसाल्याची भाजी झालेली आहे. आणि तुम्हाला बघा कसं वाटली माझी रेसिपी.
आणि मग नंतरला संध्याकाळी उपवास असल्यामुळे मी सा स्वामींना नैवेद्य म्हणून नैवेद्य दा दाखवलं आणि नंतरला मग ते झाल्यानंतरला आम्ही उपवास वगैरे, गुरुवारचा उपवास असतो म्हणून उपवास वगैरे सोडून घेतलेला आहे. आणि मग मिस्टरांनी त्यांना नैवेद्य दाखवलं स्वामींना आणि देवाला नैवेद्य दाखवून झालेला आहे. तर अशा प्रकारे माझी पनीर मसाल्याची रे रेसिपी झालेली आहे. बघा तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी, आवडली असेल तर लाईक शेअर नक्कीच करा. धन्यवाद.